तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
radhanagari तालुक्यातील rashiwade प्राथमिक आरोग्य केंद्रातील रिक्त पदे लवकरच भरली जातील, तसेच मुबलक औषधे उपलब्ध करून दिली जातील, असे आश्वासन radhanagari तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र शेट्टे यांनी दिले. ते rashiwade येथील ग्रामपंचायत सभागृहात आयोजित केलेल्या बैठकीत बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच संजीवनी अशोक पाटील होत्या. rashiwade येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी rashiwade व परिसरातील रुग्ण उपचारासाठी येत असतात. मात्र या ठिकाणी रुग्णांवर औषधोपचार करण्यासाठी अपुरा कर्मचारी वर्ग आहे. त्यामुळे रुग्णांना ताटकळत बसावे लागत आहे. तसेच औषध साठा देखील अपुरा असल्याने रुग्णांना खाजगी मेडिकलमधून औषधे खरेदी करावी लागत आहेत. या निषेधार्थ rashiwade ग्रामस्थांनी प्राथमिक आरोग्य केंद्राला टाळे ठोकण्याचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत प्राथमिक आरोग्य केंद्रात अपुरे कर्मचारी तसेच रुग्णांना मुबलक औषधे उपलब्ध होत नाहीत. दवाखान्यात फलकावर रुग्णांवर उपचाराच्या वेळापत्रक लावावे. वैद्यकीय अधिकारी रुग्णांना सेवा व्यवस्थित देत नाहीत. उलट येथे आणलेल्या रुग्णांना सी पी आरचा रस्ता दाखवला जातो. त्यामुळे या वैद्यकीय अधिकारी यांची बदली करावी, कायमस्वरूपी परिचारिका भरती करावी असे म्हणणे मांडले. यावेळी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेंद्र शेट्टे यांनी लवकरात लवकर रिक्त पदे भरली जातील तसेच मुबलक औषधे उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महेश हाके यांनी देखील या बैठकीत रिक्त पदे भरली तर रुग्णांना सेवा देणे सोयीस्कर होईल असे सांगितले. यावेळी झालेल्या चर्चेत सरपंच संजीवनी अशोक पाटील, उपसरपंच अजिंक्य गोनुगडे, तंटामुक्ती अध्यक्ष सम्राट पाटील, मधुकर शिंदे, सुभाष शिंदे, रमाकांत तोडकर, राहुल सावंत, दत्तात्रय पाटील, निवृत्ती पोवार, आरोग्य सहाय्यक के के पाटील, aamdar Prakashrao abitkar यांचे संपर्क प्रमुख नेताजी सारंग यांनी चर्चेत सहभाग घेतला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सर्जेराव गोंगाने, आनंदराव चौगले, धैर्यशील पाटील, मंगल पाटील, मंदाकिनी पाटील, मंगल ताडे, कनिष्ठ सहाय्यक दीपक बुरुड, ग्रामस्थ उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.